समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायातील काल आपण सत्ताविसावा श्लोक पाहिला होता की ज्यामध्ये सत हा शब्द कुठे कुठे वापरतात त्याच्याबद्दल भगवान सांगतात. जिथे कुठे म्हणून चांगला भाव, चांगलं काही भाव म्हणजे होणे, चांगलं काही होत असेल, कर्म, तपश्चर्या, दान, यज्ञ, त्याचप्रमाणे प्रशस्त म्हणजे प्रशंसनीय म्हणजे स्तुती करण्याजोगी, सगळ्यांच्या हिताचं असं काही होत असेल अशा ठिकाणी सत हा शब्द वापरला जातो. तर ओम, तत् आणि सत हे तीन निर्देशक आहेत सांगितलं की जे आपण कोणतंही काम सुरू करताना म्हटले पाहिजेत. आपण श्रद्धा ठेवून हे म्हटले पाहिजेत. जर का तशी श्रद्धा आपण नाही ठेवली की त्या नावांमुळे काही उणीव असेल ती पूर्ण होते, तर मग अश्रद्धेने केलं तर काय होईल? ते शेवटच्या श्लोकामध्ये सांगतात पहा, अठ्ठावीसाव्या श्लोकामध्ये. माझ्यानंतर म्हणा. अश्रद्धया हुतं दत्तं
अश्रद्धया हुतं दत्तं
तपस्तप्तं कृतं च यत्
तपस्तप्तं कृतं च यत्
असदित्युच्यते पार्थ
असदित्युच्यते पार्थ
न च तत् प्रेत्य नो इह.
न च नो इह.
भगवान सांगतात अश्रद्धया, श्रद्धा न ठेवता काय काय केलं सांगितलं. हुतम, हुतम म्हणजे आहुती आपण देतो ना त्याला हुतम म्हणजे यज्ञयाग वगैरे. दत्तम म्हणजे दान वगैरे दिलेलं. तप तपस्तप्तम म्हणजे तपश्चर्या केलेली. आणि कृतम म्हणजे कुठलीही बाकीची कामं आणि हे तिन्ही पण केलेलं. असं हे सगळं असत इति उच्यते. कारण सत वरती गेलं, सद्भाव म्हणजे अस्तित्व आहे, विश्वास आणि चांगलेपणा, तर त्याच्या विरहित केलेलं कर्म म्हणून हे असत झालं. असत म्हणजे मिथ्या, मिथ्या, खोटं, वाईट. हां, इति उच्यते पार्थ, हे पार्थ, हे अर्जुना, हे चांगल्या साधक किंवा भक्त असलेल्या, न च ते तत् प्रेत्य नो इह. प्रेत्य म्हणजे प्र इत्य, इण गतौ धातू आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जाणे, प्रकर्षेण गतः प्रेत्य म्हणजे जो चांगल्या प्रकारे गेला, म्हणजे त्याचा अर्थ मरण, मरणानंतर आपण प्रेत म्हणतो ना, जे पडतं ते मरणानंतर तो जीव गेला. आता बघा, आपण जेव्हा झोपतो, गाढ झोपतो, तेव्हा पण ह्या शरीराचं भान नसतं आपल्याला, पण आपण जागे होतो पुन्हा आणि पुन्हा ते येतं. आपण घराच्या बाहेर जातो, भाजी आणायला जातो, कामाला जातो, काही कोणाला भेटायला जातो आणि पुन्हा घरात येतो. पण यावेळेला प्रकर्षणगतः म्हणजे तो जो गेला तो पुन्हा नाही आला. यावेळेला जे त्याला घेऊन जातात मोक्षरथामध्ये किंवा कसं, तर ते मात्र तो परत येत नाही घरी. म्हणून मग प्रेत्य याचा अर्थ मरणाच्या नंतरचं जे काही लोक आहे, स्वर्ग, नरक किंवा इतर कोणता जगामध्ये इतर कुठल्या देहामध्ये जन्म आपला, तर हे सगळं. तर न हे तिन्ही कामं अश्रद्धेने केलेली, ओम तत्सदित असं न म्हटला म्हणता केलेली, तेव्हा पण उपयोगी आहेत. न इह आणि इथं, इह म्हणजे इथे, इथे सुद्धा उपयोगी नाहीत, म्हणजे ह्या जगामध्ये सुद्धा ती उपयोगी नाही आहेत. तर ह्या जगामध्ये आपल्याला यश पाहिजे, कीर्ती पाहिजे, लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे, आपल्याला मान आदर दिला पाहिजे आणि आपल्याला सुख शांती समृद्धी सगळं मिळालं पाहिजे. तर या कामासाठी सुद्धा अश्रद्धेने केलेली, ओम तत्सत न म्हणता केलेलं सगळं तपश्चर्या, दान, कर्म, चांगली कामं उपयोगी नाहीत. आणि बरं त्यांनी पुण्य मिळेल का मला, स्वर्ग सुख वगैरे मिळेल का, ते सुद्धा काही नाही. म्हणजे नि थोडक्यात निरर्थक आणि व्यर्थ अशी ती कामं जातात जी की अविश्वासाने केलेली आहेत. मनामध्ये काही असं स्टँड नाही की बाबा हां परमेश्वर आहे, तो पाहत आहे मी काय करत आहे ते, आणि त्याला माहिती आहे माझा हेतू किती चांगला आहे तो, तर भले त्याच्यात काहीतरी चूक असेल, असं सगळं जेव्हा मनात नसतं की शास्त्र पण चांगलं सांगतं, हे शिक्षक, गुरु, संत, साधू सगळे चांगलं सांगतात माझ्यासाठी कल्याणाचं, असं जेव्हा मनामध्ये विश्वास नाही, श्रद्धा नाही, आणि काही मंत्र ओम तत्सत असं काही म्हटलं नाही आहे. आपण बघितलं तामसिक यज्ञ, तामसिक सगळे बघितले आपण की कसे आहेत ते. श्रद्धाविरहितम यज्ञम विधिहीनम असृष्टान्नम अदक्षिणम श्रद्धाविरहितम यज्ञम तामसम परिचक्षते. तर त्याप्रमाणे इथे सांगितलं की ते काही उपयोगी पडत नाही आपल्याला. विनाकारणच आपला त्याच्यामध्ये वेळ, श्रम, पैसा सगळं काही आपलं निघून जातं. मनामध्ये पण आपण त्याचेच विचार करतो खरे, पण त्याचा उपयोग काय, त्याचं फलित जे आहे निष्पन्नात काहीच होत नाही. आपण नुसतं त्याच्याबद्दल कितीतरी कल्पना आणि असं पुन्हा पुन्हा करत असतो सगळं, पण तेवढं करून फायदा काही त्याचा होत नाही. म्हणून काय केलं पाहिजे, श्रद्धापूर्वक जसं शास्त्राने सांगितलंय, जसे आपले पूर्वज थोर मोठे लोक महात्मे सांगतात त्याप्रमाणे श्रद्धापूर्वक केलं पाहिजे. ओम तत्सत आणि बाकीचे पण मंत्र वगैरे असं म्हणत शिकत तर ते आपल्या उपयोगी पडेल. तिथे आपण जो काही वेळ, पैसा, श्रम घालू, त्याचा जो काही आपण मनाने बुद्धीने विचार करू तर ते आपल्याला उपयोगी पडेल, असं थोडक्यात सांगितलं. आता शेवटचं वाक्य माझ्यानंतर वाचा. ओम तत्सदिति
ॐ तत्सदिति
श्रीमद्भगवद्गीतासु
श्रीमद्भगवद्गीतासु
उपनिषत्सु
उपनिषत्सु
ब्रह्मविद्यायां
ब्रह्मविद्यायां
योगशास्त्रे
योगशास्त्रे
श्रीकृष्णार्जुनसंवादे
श्रीकृष्णार्जुनसंवादे
श्रद्धात्रयविभागयोगो नाम
श्रद्धात्रयविभागयोगो नाम
सप्तदशोऽध्यायः.
सप्तदशोऽध्यायः.
तशाप्रमाणे ह्याला पुष्पिका वाक्य म्हणतात. आता पहा इथे पण ओम तत्सत तिन्ही नावं लिहिलेली आहेत है ना. तर प्रत्येक अध्यायाच्या शेवटी पण ओम तत्सत इति, म्हणजे अशा प्रकारे हा सतरावा अध्याय संपला आहे सांगण्यासाठी इति. आणि ओम तत्सत काही उणीव असली, या श्लोकांच्या रचनेमध्ये काही व्याकरणाची चूक आहे, काही अर्थाची चूक आहे, तर ती पूर्ण करण्यासाठी ओम तत्सत इति श्रीमद भगवत गीतासु. श्रीमत म्हणजे ऐश्वर्यशाली, याच्यामध्ये मोठा ज्ञानाचा खजिना आहे, याच्यामध्ये खूप मोठी संपत्ती आहे सगळ्या वाक्यांची, सगळ्या अर्थाची, सगळ्या वेदांची, वेदांताची, म्हणून श्रीमत. आणि भगवत कारण स्वतः श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे, कोणीतरीच सांगितलेली नाही आहे.
गीतासु म्हणजे या गीतेमध्ये, उपनिषत्सु, उपनिषद म्हणजे वेदांत, ब्रह्मविद्या, आत्मज्ञान, त्या उपनिषदांमधली संपूर्ण सारांश असलेली ब्रह्मविद्यायाम पुढे लिहिलेच आहे की सगळ्या सृष्टीचं, सगळ्या जगाचं, सगळ्या ब्रह्मांडांचं, अनंत कोटी ब्रह्मांडांचं जे एक सत्य आहे, आधार आहे अनंत असं, तर त्याच्याबद्दलचं ज्ञान याच्यामध्ये आहे. योगशास्त्रे, आणि योग म्हणजे जुळणे, जोडणे, संधान करणे, तर ती त्या ब्रह्मविद्यासाठी कसं जुळायचं आपण, त्या देवाला कसं प्राप्त करून घ्यायचं, त्याच्याबद्दलचे भक्ती, ज्ञान, ध्यान, कर्म असे सगळे योग सांगितलेले ज्याच्यामध्ये आहेत. योग म्हणजे एखादी गोष्ट प्राप्त करण्याचा उपाय, मार्ग. तर त्या योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे, तर ह्या रूपामध्ये ती दिलेली आहे. नुसतीच निबंधच्या निबंध असे नाही दिले. अर्जुन प्रश्न विचारतात, शंका विचारतात, त्यांना काही संशय येतो मनात आणि मग श्रीकृष्ण उत्तर देतात, समजावून सांगतात, उदाहरण देतात, अशा रूपामध्ये सांगितलेली श्रद्धा त्रय विभाग योगो नाम. या अध्यायाचं नाव काय आहे? श्रद्धा त्रय विभाग, म्हणजे सात्विक, राजसिक, तामसिक तीन प्रकारची श्रद्धा सांगितली. तर म्हणून श्रद्धा त्रय, त्रय म्हणजे तीन, तीन प्रकारच्या सद श्रद्धेचा विभाग करून ज्याच्यात सांगितलं आहे, तर ते ह्या अध्यायाचं नाव आहे. सप्तदश, दह दश म्हणजे दहा, सप्त म्हणजे सात, सप्तदश म्हणजे सतरा. हा सतरावा अध्याय इथे पूर्ण झाला. अशा प्रकारे पुष्पिका वाक्याचा अर्थ. आता उद्या आपण ह्याचा थोडक्यात सारांश पाहू आणि परवा तुम्ही बोलाल आणि मग पूर्ण होईल हे आपला सतरावा अध्याय. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.